नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello vasai. मंडळी, आज ऑफिसच्या कामानिमित्त आमच्या पुणे ऑफिसला आलेलो असताना अ, हॉटेल हयात रेजन्सीमध्ये जेव्हा मी चेक इन केलं तेव्हा तिकडे आमचं स्वागत करण्यासाठी अ, जी अ, मुलगी होती तिने हा टीका लावला आणि ही टोपी आपली घातली आणि तिने सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रात आहात आणि महाराष्ट्रीय संस्कृतीची एक प्रतीक म्हणून ही टोपी आणि हा टीका आम्ही तुम्हाला लावलेला आहे, तर कृपया ही टोपी जपून ठेवा, एक सोविनियर म्हणून, एक अ, आठवण म्हणून. तुम्हाला खूप बरं वाटलं. आपण महाराष्ट्रातच आहोत, पुण्यामध्येच आहे मी आणि अ, त्यांनी आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीची ओळख त्यांच्या प्रत्येक गेस्टला करून देण्यासाठी हा अनोखा उपक्रम म्हणजे आपली टोपी आणि टीका वगैरे लावायचं. टीका बऱ्याच ठिकाणी लावतात, गळ्यामध्ये माळ वगैरे घालतात, पण अशी टोपी अ, मी पहिल्यांदाच अनुभव घेतला. तुम्हाला कधी असा अनुभव आलेला आहे का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये असताना किंवा भारतात असताना मराठी संस्कृतीची ओळख अ, तुम्हाला करून देण्यासाठी एखाद्या हॉटेलने काही प्रयत्न केलेले आहेत का? किंवा परदेशात असताना अ, भारतीय संस्कृती किंवा महाराष्ट्रीय संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी एखाद्या हॉटेलने किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला असा काही अनुभव आलेला आहे का? जर आला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही विचार कराल, अरे काय आहे एवढं ह्यामध्ये, पण मला सकाळी सकाळी इतकं बरं वाटलं. आजचा पूर्ण दिवस माझा खूप बरा जाणार आहे, कारण ह्या हॉटेलने, हयात रिजन्सी हॉटेलने अ, हा छान उपक्रम हा हाती घेतलेला आहे आणि आपणा सर्वांनाच ह्याचा अभिमान वाटला पाहिजे असं मला वाटतं. ओके, तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हे कसं वाटलं आणि तुम्हाला असा अनुभव आला असेल तर. ओके, बाय बाय मंडळी.